तर हाय सर्वांना, कसे आहे सगळे? मस्त ना? तर स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहे सगळे? मस्त ना? मी पण मस्त आहे. तर आज मी कशी दिसते हे कमेंटद्वारे नक्की सांगा. आज जरा वेगळा मेकअप केला मी. रोज मॅक्सीवरती किंवा ड्रेसवरती किंवा एखाद्या साधी साडी असती घातलेली. तर आज मी जरा, आणि व्हिडिओ पण खूप स्पेशल आहे, तर त्याच्यामुळे म्हटलं छान आवरून मेकअप वगैरे करून मस्तपैकी व्हिडिओ काढावा. तर सर्वात प्रथम आधी मी कशी दिसते हे कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि लवकरच काही दिवसानंतर आमची गुड न्यूज येणार आहे. काही गुड न्यूज आहे ते पण तुम्हाला लवकरच समजन. आता त्यासाठी तुम्हाला वेट करावं लागेल. जे माझ्या आधीपासून व्हिडिओ बघतात, जे सबस्क्रायबर आहेत माझे, तर त्यांना माहिती असेल ह्या महिन्यात आमचं काय असतं एप्रिल महिन्यामध्ये, तर त्यांना समजून जाईल. आणि जे नवीन आहेत तर त्यांना नसेल माहिती, पण लवकरच तुम्हाला समजणार आहे. तर आजचा व्हिडिओ ना खूप स्पेशल आहे. तर मी बसते थोड्या वेळ, हात दुखताय. इकडे ना मुंबईला ना खूप गरमी झाली बरं का, गरमी होती खूप, गरमी चालू झाली. तर बसते. तर आजचा व्हिडिओ खूप स्पेशल आहे. बा एक फॅन बंद कर, मी दोन दोन लावले नाही तर हा फॅन काय झालाय सांगू का, ढिल्ला झालाय, तर भीती वाटते खाली पडायची. थांब मी करते बंद.
पण
हो. <laughs> तर मेकअप केल्यावरती आपल्याला हावभाव पण आपले वेगळेच येतात आणि <laughs> लगेच आपलं असं हे घड्याळ दाखवतं, कुणी मेकअप दाखवतं, कुणी गळ्यातलं दाखवतं. तर माझं आजकाल तसंच होतंय. कमेंट करू नका निगेटिव्ह.
हे बघा, आज मम्मीने गळ्यातलं घेतलंय.
तर चला, ले हात दुखतेत असे, स्टँड नाही आपल्याकडे मोबाईलचं, तर त्याच्यामुळे हात असे गळून जाते त्याच्यामुळे.
घ्यायचंय मग आपल्याला आपल्याला घ्यायचंय.
हां हो, आपल्याला मोबाईलचं स्टँड घ्यायचंय.
आधी नगरलाच घेतलं होतं.
येस. तर चला, आजचा व्हिडिओ खूप स्पेशल आहे. आज मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमधून दाखवणार आहे, माझं गोल्ड कनेक्शन दाखवणार आहे. तर काय काय आहे माझ्याकडे गोल्ड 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 <laughs> सध्या म्हणजे सोन्याचे मंगलसूत्र, सोन्याचं म्हणजे एकच आहे, पण काय काय सोन्याचं आहे माझं ते तुम्हाला दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला पण खूप आवडेल ऐकायला नाही का, माझ्याकडे काय काय आहे सोन्याचं, माझ्या लग्नात माझ्या मिस्टरांनी मला काय काय केलं होतं तर ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि माझ्या यूट्यूबच्या पगारातून मी काय सोनं केलं हे पण तुम्हाला नक्की सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला मी तुम्हाला दाखवते माझ्याकडे काय काय आहे. आधी कपाट तिजोरी खोलावी लागेल माझी, लांब ठेवले लांब. तर चला सर्वात प्रथम तुम्हाला दाखवते प्रांजलची अशी फरमाईश होती की माझी अंगठी दाखव. ही आहे प्रांजलची अंगठी. तर ही चांदीची अंगठी आहे प्रांजलची. तर बोलली पहिली मम्मा ही दाखवतो. तर ही बघा, दाखव बा बोटात घालू. तर हे बघू शकता तुम्ही प्रांजलची अंगठी, हट्टाने घेतली होती ही अंगठी. बघा कशी दिसती, सोन्याची नाही पण आपली चांदीची आहे ती अंगठी.
मित्र रुसले होते म्हणून घेतलं मम्मीला.
हा, रुसले होते. आता चला दाखवते मी. एवढं काय नाही बरं का माझ्याकडं, नंतर घेईन दमादमाने, आपली परिस्थिती जशी तशी घ्यायची. हे मिस्टरांनी सर्व लग्नात केलेलं आहे माझ्या, मी नाही केलं अजून. माझं कुठं गेलं तर तुम्हाला मी माझ्या यूट्यूबच्या पगारातून काय घेतलं ते पण नक्की दाखवा.
दाखव, मी खोलून देते.
तर आता माझं गळ्यातलं दाखवते, मण्यांचंच आहे, नंतर घेईन सध्या. तर हे लग्नात दिलेलं माझं मंगळसूत्र आहे, बघू शकता, लग्नात केलेले. दिसते का डिझाईन आहे?
अजून हे बघा, हे पप्पांची अंगठी.
हे पया जे थांबा, दिसते डिझाईन याची लय छान आहे पयांची, तर मला खूप आवडती पई. एवढं काय नाही माझ्याकडं सध्या तरी. इथे ते सोनारवाला बोललं होतं याच्यामध्ये ना सोन्याची तार ऍड करा, पण नाही केली, कारण ती सोन्याची तारच होती 5,000ची त्यावेळेस.
हे जे कानातले, कानातले तुम्हाला कानातले बघायचे ह्याच्यात.
बघू शकता. तर गळ्यातलं बघू कशी दिसते. मी जास्त घालत नाही कारण लगेच हे.
हे गळ्यातले दाखव ना मम्मा.
आणि हे मला याच्या आलतं कॉलिब्रेशनचा व्हिडिओ करायचा होता त्यांचा, तर त्यांनी त्या ताईंनी मला पाठवलं होतं.
मम्मी, मम्मी, आता हे कानातले दाखव ना, हे कानातले.
हां, आणि बघू शकता, नंतर घेईन, जसे पैसे येतील तसं घेऊन मोठं गळ्यातलं.
थांब,
आणि हे पण कानातले, आणि हे ठुशी सोन्याची, हे लग्नात नाही दिलेली बरं का, ही अशीच त्यांना BMC येत ना, तर त्यांना बोनस येत असतो दर दिवाळीला, तर बोनसमधनं घेतलेली आई.
मी खोलून देते. हे बघ. अजून हे बघ, हे कानातले बघ.
तर ही ठुशी आहे सोन्याची. तर मला ठुशी खूप आवडते. का ठुशी का घेतली कारण सांगू का, मला नंतर कंटाळा आला घालायचा, तर माझ्या मुली घालू शकतात मोठ्यापणी, कारण कुणाला पण ते छान दिसून जाते.
थांब, माझ्यासाठी आहे हे, माझ्यासाठी.
प्रांजलला पण छान दिसेल ती ठुशी, तुझ्यासाठी आहे. आणि हे हा घाल तिच्यासाठी ते, कारण जेव्हा आम्ही लहान होतो ना तेव्हा मम्मी सांगायची आमच्या वेळेस 4,000 रुपये तो सोनं होतं.
बघू घालून. घालून.
तर त्यावेळेस त्यांनी काही घेतलं नाही, पण त्यावेळेस मम्मीला खूप हौस होती ठुशी घ्यायची. तर ती बोलली मी नाही घातली तरी माझी ताई घालन, पण काही काही कारणास्तव घेणंच झालं नाही ते. आता घेतली, आता ती नंतर प्रांजल किंवा प्रिशा घालन मोठं झाल्यावरती.
ही कशी दिसते?
दाखव इकडे कशी दिसते दाखव. सोन्याची, हिला सोनंच धार्जिन नाही, कारण की लगेच हरून जातं, कुणीतरी चोरून नेतं. तर तिच्याकडे एवढं मोठं हे दिसतंय नाही गोल गोल, तेवढं बदाम होता. तर मी बाजारात गेले मंगळवारच्या, कुणीतरी असं कापून नेलं, मला माहितीच नाही. तर तेव्हा माझे मिस्टर तेव्हापासून मला म्हणते तू एकटी मंगळवारच्या बाजारात जातच नको जा.
पप्पा, कशी दिसते गळ्यातलं?
तरी कानातले
ते
हे सोन्याचे कानातले आहेत. मी नाही घालत, कारण डेली यूजसाठी नाही आहेत, कुठं सण वगैरे असेल आता त्यावेळेसच घालते. तर बघू शकते डिझाईन दिसते का, छान आहेत का? कमेंटद्वारे नक्की सांगा. हे सोन्याचे कानातले एवढंच आहे, जास्त काही नाही माझ्याकडं. ठुशी, हे ठुशी, हे गंठन आणि कानातले.
कानातलं आता दाखवते.
आणि आता हे सर्व माझ्या मिस्टरांनी केलेले आहे. हे लग्नात दिले, हे त्यांच्या बोनसमधून आणि माझ्या पगारातून कोणते कानातले केले तुम्हाला दाखवते. हे बघा, हे छोटूशे हे केलेले आहेत माझ्या यूट्यूबच्या पगारातून केलेले आहेत हे कानातले. हे डेली यूजसाठी. आता कसं वेगळं राहिल्यापासून काय, आणि जेव्हा एकत्र होतं त्यावेळेस आता कसं कर्ज काढलं ना, त्याच्यामुळे एवढं काय पेमेंट येत नव्हतं त्यांना, तर त्याच्यामुळे काय आता करणंच नव्हतं होत जास्त सोन्याचं.
मम्मी, आता अंगठी दाखव ना पप्पांच्या.
हा होय हो, दाखवू तुमची अंगठी दाखवू? हा, तर ती अंगठी पण मी गिफ्ट दिलेली बरं का त्यांना.
हा हा बोलते.
ती अंगठी मी दिली गिफ्ट, मी दाखवलं नाही कधी व्हिडिओवरती मी ह्यांना गिफ्ट वगैरे दिले अंगठी.
तर हे जाते.
कशाला दाखवायचं, कारण कधी कधी निगेटिव्ह कमेंट पण केल्या जातात, तर त्याच्यामुळे मी काही दाखवले नाही गिफ्ट घेतलेलं.
हे बघा, हे जाते.
असंच तर दाखवा, ही त्यांची अंगठी बघू शकता,
घालून पप्पा बघा.
गिफ्ट आहे माझ्यातर्फे त्यांना. होय, छान आहे का गिफ्ट?
गिफ्ट गिफ्ट.
तर ही अंगठी घेतली होती त्यांना मी माझ्यातर्फे, माझ्या पगारातून. मी सांगितलं नाही कधी. तर चला, एवढंच आहे सोन्याचं, माझ्याकडे जास्त काही नाही, नंतर घेऊ हळूहळू. तर चला, कसा वाटला आजचा व्हिडिओ?
तोपर्यंत बाय.
लगेच बाय बाय बोलू तर दे मला. तर कसे वाटले माझे कानातले, माझं गंठन? नंतर करा ना ॲड त्याच्यामध्ये, जसे आपल्याकडे पैसे येतील तसं तसं. मग याच्यामध्ये मला काय करायचं सांगू का, ह्याच्यामध्ये मला ना मोठे मोठे मनी ॲड करायचे, ह्या साईडला मोठे, ह्या साईडला मोठे.
हे दोन्ही घेतले मम्माने.
आता सोनं लय मागं होत चालले.
अजून हे बघा, हे घेतलेले, हे मागवलेले होते मम्माने.
तर चला, व्हिडिओ पण खूप मोठा होतोय. तर चला, बाय सर्वांना. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ हे कमेंटद्वारे सांगा.
तोपर्यंत बाय.
ही प्राणी तर हे जेवढं सोनं आहे ना माझं, ते सर्व 24 कॅरेट सोनं आहे. तुम्ही पण आता जे सोनं खरेदी करता ते पण तुम्ही तसंच खरेदी करा, कारण की कसं मोडीला पण आपल्याला जेवढे आपण पैसे दिलेले आहेत सोन्याची वस्तू खरेदी करण्यासाठी, आणि मोडीला पण आपल्याला तेवढेच पैसे मिळतात. तर तुम्ही पण तसंच करा, 24 कॅरेट सोनं होलमार्कचं. तर चला बाय सर.
मी मला बी तसे कानातले घ्यायचे.
प्रांजलला पण तसे कानातले घ्यायचे. तर चला बाय सर्वांना.
ते त्याच्यावर कोणी सांगतो.